करून दाखवलं. लग्नानंतरचा असणारा जो कर्मठ स्वभाव आहे हा रयत माऊलींनी नंतर बदलून दाखवला आणि पती आपल्या पतीच्या ज्ञान यज्ञामध्ये स्वतःला झोकून दिलं. वसतिगृहातील अठरा पगड जातीची ही मुलं माझीच मुलं आहेत असं ते अभिमानानं सांगत आणि एका आदर्श आईची भूमिका त्यांनी पार पाडण्याचा प्रयत्न केला. वसतिगृहातील आजारी मुलांचं संगोपन माझ्या आईच्या आजारापेक्षा महत्व आहे असं जाहीरपणे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. असं म्हणतात, सीतामाईंच्या अश्रूनं रामा रामायण घडवलं, द्रौपदीच्या अश्रूनं महाभारत घडवलं आणि रयत माऊलींच्या अश्रूनं Rayat shikshan sanstha घडवली. हा प्रसंग karmaveer अण्णांच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरला. घरामध्ये पाहुणे आलेले होते आणि पाहुण्यांनी प्रश्न विचारला karmaveer अण्णांच्या वडिलांना, आपला मुलगा काय करतो? अण्णा karmaveer अण्णांच्या वडिलांनी उत्तर दिलं की माझा मुलगा फक्त खातो आणि हुंदडतो. हे उत्तर ऐकल्यानंतर लक्ष्मीबाईंना आपल्या पतीचा झालेला अपमान सहन झाला नाही. त्यांच्या डोळ्यातून जे दोन अश्रू कर्मवीरांच्या ताटामध्ये पडले, हे अश्रू कर्मवीरांना आयुष्यभर प्रेरणा देत राहिले. ताटावरून ताडकन उठून त्यांनी कोरेगाव टू satara हा रस्ता पकडला आणि खऱ्या अर्थानं karmaveer अण्णांच्या जीवनातील हा टर्निंग पॉइंट अशा अर्थानं ठरला की आता काहीतरी आपण करूनच दाखवायचं, या समाजापुढे एक वेगळा आदर्श ठेवायचं, अशा पद्धतीची प्रेरणा या प्रसंगातून karmaveer अण्णांना मिळव मिळाली. karmaveer अण्णा ज्यावेळेस विविध कामांच्या माध्यमातून या संपूर्ण Maharashtra मध्ये फिरत होते त्यावेळेस त्यावेळेस वसतिगृहाची जबाबदारी ही लक्ष्मीबाईंवर येऊन पडायची आणि मग धान्य जमवण्यासाठी अंगावरील एक एक दागिना लक्ष्मीबाईंना गहाण ठेवायला लागला. अंगावरचं दोनशे तोळं जे सोनं होतं ते अशाच पद्धतीनं गेलं. सगळ्यात मौल्यवान अलंकार जो राहिलेला होता मंगळसूत्र, हे मंगळसूत्र सुद्धा मुलांच्या धान्यासाठी रयत माऊलींना गहाण ठेवायला लागलं. आमच्या रयत माऊलींनी करून दाखवलेला आहे. karmaveer अण्णा नेहमी म्हणत, मी आयुष्यामध्ये सगळ्यांचं ऋण फेडलं पण मी माझ्या पत्नीचं ऋण कधीच फेडू शकलो नाही, आणि ते वास्तव होतं. रयत माऊली आपल्या सर्वांच्या झाल्या आणि तेव्हापासूनच Rayat shikshan संस्थेच्या माध्यमातून आणि karmaveer कुटुंबियाच्या माध्यमातून रयत माऊली पुरस्कार देण्याची सुरुवात झाली. गेल्या वर्षी Rayat shikshan संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलनं एक ठराव पास केला की हा पुरस्कार आता राष्ट्रीय स्तरावर आपण दिला पाहिजे. राष्ट्रीय स्तरावर जे व्यक्तिमत्व असतं अशा व्यक्तीला हा पुरस्कार आपण दिला पाहिजे आणि म्हणूनच हा पहिला पुरस्कार आपण sudha murthy यांना आज देतोय.
आपणा सर्वांना त्यांचं व्यक्तिमत्व भावलं आहे. ज्यावेळेस karmaveer समाधी परिसरामध्ये आम्ही मगाशी गेलो, त्यांनी पहिल्यांदा सर्व मुलांमध्ये जाऊन त्यांना मिठी मारली, मुलांच्या घोळक्यामध्ये त्या गेल्या. यावरून sudha murthy कशा आहेत ते आपल्या लक्षात आलं. मी sudha मूर्तीची ओळख आपणाला थोडक्यात थोडक्यात करून देणार आहे. इन्फोसिस फाउंडेशनच्या त्या चेअरपर्सन म्हणून काम करतायत. त्या सामाजिक कार्यकर्ते असून प्रसिद्ध लेखिका आहेत. इन्फोसिसचे संस्थापक माननीय नारायण मूर्ती यांच्या त्या पत्नी आहेत. त्यांचा जन्म एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे पन्नास रोजी कर्नाटक जिल्ह्यातील शिग्गावमध्ये झाला. माननीय sudha murthy यांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदवी B V B college of engineering and technology या कॉलेजमध्ये सुवर्ण पदक मिळवून पूर्ण केली. त्यानंतर त्यांनी M E in computer science ही पदवी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समधून पुन्हा एकदा सुवर्ण पदक मिळवून पूर्ण केली. Tata engineering and locomotive company Telco या कंपनीमध्ये निवड झालेल्या त्या पहिल्या महिला इंजिनियर आहेत. आणि त्यांच्या सिलेक्शनच्या वेळेस जी एक महत्वाची बाब घडली ती थोडक्यात मी विशद करतो. कंपनीच्या जाहिरात जाहिरातीमध्ये फक्त पुरुषांनीच अर्ज करावा असा उल्लेख होता. माननीय sudha murthy यांनी चेअरमन यांना पत्र पाठवलं आणि आपला निषेध नोंदवला की आपण जेंडर बायस करताय, आपण आमच्या महिलांवर अन्याय करताय, आपण त्यांना सुद्धा संधी द्यावी. त्यांना तातडीनं इंटरव्ह्यूला बोलावण्यात आलं आणि त्यांची निवड करण्यात आली. कदाचित देशामधली ही पहिली निवड अशा पद्धतीनं झाली असावी असं मला वाटतं. टेल्को कंपनीमध्ये काम करीत असताना त्यांची भेट माननीय नारायण मूर्ती यांच्याशी पडली व नंतर त्यांनी दहा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्याहत्तर रोजी विवाह केला. त्यावेळी त्यांचे दोन कुटुंबातील फक्त सदस्य उपस्थित होते आणि या लग्नाचा खर्च किती आला असेल तर फक्त आठशे रुपये. समाजापुढं एक आदर्श असं उदाहरण या लग्नाच्या निमित्तानं त्यांनी ठेवलं. माननीय नारायण मूर्ती यांना इन्फोसिस कंपनी स्थापन करण्यासाठी त्यांनी खंबीर पाठिंबा दिला. नोकरी सोडताना त्यांना जे आर डी टाटा यांनी दिलेला संदेश त्यांनी आयुष्यभर लक्षात ठेवला व स्वतःला सामाजिक कार्यामध्ये वाहून घेतलं. तो संदेश असा होता, You are only trustee of money and it always changes hands. When you are successful, give it back to society that gave you so much goodwill.
या संदेशाप्रमाणे ते आजही कार्यरत आहेत. एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्यांनी इन्फोसिस फाउंडेशन या पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना केली. या माध्यमातून त्यांनी शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण, कला, सांस्कृतिक इत्यादी क्षेत्रामध्ये योगदान दिलं. त्यांनी कर्नाटक राज्यातील शाळांमध्ये पन्नास हजार लायब्ररी उभारलेल्या आहेत. बंगलोर शहरामध्ये तसेच ग्रामीण भागामध्ये त्यांनी दहा हजाराहून टॉयलेट्स तयार केलेले आहेत. And his God, Voice and Otherwise, The Bird with Golden Wings, House of Cards, The Mother I Never Knew, The Magic of the Lost Temple या अविस्मरणीय पुस्तकांचा समावेश आहे. त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बेस्ट टीचर अवॉर्ड, दोन हजार मध्ये Karnataka Rajyotsava Award in the field of literature and social work, दोन हजार दोन मध्ये Woman of the Year Award by Radio City Bangalore, दोन हजार चार मध्ये Raja Lakshmi Award by Raja Lakshmi Foundation Chennai आणि आयुष्यातील सर्वात मोठा पुरस्कार त्यांना दोन हजार सहा साली मिळालेला आहे, तो म्हणजे पद्मश्री पुरस्कार भारत सरकारकडून. सहा विद्यापीठानं त्यांना डॉक्टरेट बहाल केलेली आहे आणि दोन हजार तेरा मध्ये बसवाश्री दोन हजार तेरा हा पुरस्कार त्यांना सामाजिक कार्यासाठी मिळालेला आहे. शिक्षकांबद्दल त्यांना प्रचंड आदर आहे, कारण त्यांचे वडील आणि त्यांचे सासरे आणि त्या स्वतः शिक्षिका आहेत. A good teacher is like a candle, it consumes itself to light the way for others असं म्हणतात. त्याच पद्धतीनं त्यांनी एक शिक्षकाची भूमिका अदा केलेली आहे. नारायण मूर्ती यांच्या स्वप्नपूर्तीसाठी स्वतःच्या करिअरचा त्याग त्यांनी केला व भारतीय स्त्रीच्या त्यागाची परंपरा कायम ठेवली. नारायण मूर्ती म्हणतात, Sudha, I stepped on your career to make mine. You are responsible for my success. माझ्या यशामध्ये तुझा खरा वाटा आहे, अशा पद्धतीचं श्रेय खुद्द नारायण मूर्ती यांनी sudha मूर्ती यांना दिलेला आहे. अशा प्रकारची भूमिका त्यांच्या जीवनामध्ये माननीय sudha मूर्ती यांनी अदा केलेली आहे. शेवटी माननीय sudha मूर्ती यांचं जर व्याख्या करायची असेल, शांत, सुस्वाभाविक, सभ्य, सुसंस्कृत, पतिनिष्ठ, त्यागी, ध्येयवादी, जिद्दी, परोपकारी या गुणांचा संगम असलेल्या प्रतिभाशाली व्यक्तिमत्व म्हणजेच आजच्या गौरवमूर्ती sudha मूर्ती आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये, अतिशयोक्ती ठरू नये. मी आपणा आपलं Rayat shikshan संस्थेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आजचे अध्यक्ष माननीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब हे संपूर्ण Maharashtra ला सर्वतो परिचित असं व्यक्तिमत्व आहे.
राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी एक वेगळी उंची गाठलेली आहे. भारती विद्यापीठाचे कुलपती म्हणून ते सध्या कार्यरत आहेत. Maharashtra चे माजी शिक्षण मंत्री, माजी वन व पर्यावरण मंत्री आणि Rayat शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे ते ज्येष्ठ सदस्य आहेत. ए पी जे अब्दुल कलाम नेहमी म्हणतात, Low aim is a crime. माणसानं मोठी स्वप्न पाहिली पाहिजेत. तशी स्वप्न माननीय पतंगराव साहेबांनी पाहिली. गावामध्ये शिक्षणाचं परंपरा नसताना त्यांनी उच्च शिक्षित होण्याचं ध्येय समोर ठेवलं आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण मिळवलं. चौथीपर्यंत शिक्षण त्यांचं गावात झालं. पाचवी ते सातवीपर्यंत शिक्षण शिरसगावमध्ये, एस एस सी पर्यंत शिक्षण कुंडलमध्ये आणि मग satara च्या कमवा शिका योजनेमध्ये त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. ज्यावेळेस हडपसरमध्ये पार्ट टाइम शिक्षक म्हणून ते काम करत होते त्यावेळेसच त्यांनी स्वप्न पाहिलं की मी स्वतःचं विद्यापीठ काढणार आहे, मी मंत्री होणार आहे, मी एस टी महामंडळ मंडळाचा चेअरमन होणार आहे. अशी स्वप्न पाहणारे आदरणीय कदम साहेब हे एक वेगळेच व्यक्तिमत्व आहे असं मला वाटतं. त्यांच्या यशाचं रहस्य कशामध्ये आहे तर त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन, positive attitude. All birds find shelter during a rain, but eagle avoids rain by flying above the clouds. Problems are common, but attitude makes a difference. मला वाटतंय पतंगराव कदम साहेबांच्या जीवनाचं खरं रहस्य कशात असेल तर त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन हाच आहे. साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी Rayat शिक्षण संस्थेच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत करतो आणि आपणा सर्वांचं पुनश्च स्वागत करून माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय कर्नाटक.
Rayat शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय डॉक्टर गणेश अनिल पाटील साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय डॉक्टर sudha murthy यांचं Rayat शिक्षण संस्थेच्या वतीनं ग्रंथ आणि गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. Rayat शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय डॉक्टर अनिल पाटील साहेब यांच्या हस्ते आजच्या सत्कार मूर्ती माननीय डॉक्टर sudha murthy यांचं संस्थेच्या वतीनं या ठिकाणी सन्मानानं स्वागत होत आहे. यानंतर आदरणीय डॉक्टर गणेश ठाकूर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांचं चरित्र ग्रंथ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. यानंतर व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय डॉक्टर एन डी पाटील साहेब यांचंही स्वागत डॉक्टर ठाकूर साहेबांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. यानंतर Rayat शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय डॉक्टर अनिल पाटील साहेब यांचंही स्वागत माननीय गणेश ठाकूर साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे Maharashtra विधान परिषदेचे अध्यक्ष माननीय रामराजे नाईक निंबाळकर यांचंही Rayat शिक्षण संस्थेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
या उपस्थित मान्यवरांच्या स्वागतानंतर पुरस्काराविषयीची माहिती आणि आपले मनोगत व्यक्त करतील संस्थेचे चेअरमन आदरणीय डॉक्टर अनिल पाटील साहेब.
आजच्या या सौ लक्ष्मीबाई bhaurao patil राष्ट्रीय पुरस्काराचे अध्यक्ष, Rayat shikshan संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, भारतीय विद्यापीठाचे कुलपती माननीय डॉक्टर पतंगराव कदम, ज्यांना हा आज पुरस्कार देत आहोत त्या डॉक्टर sudha murthy, Rayat shikshan संस्थेचे माजी चेअरमन, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक doctor N D Patil sir, संस्थेचे सचिव doctor Thakur sir, doctor D D Patil sir, Avari sir, Namdar Ramraje Nimbalkar साहेब, उपस्थित सर्व शिक्षक, विद्यार्थी, मित्र हो. अण्णांनी या Rayat shikshan संस्थेची स्थापना केली चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीसला. पण खऱ्या अर्थानं ही Rayat shikshan संस्थेची सुरुवात झाली एकोणीसशे चोवीसला शाहू बोर्डिंगमध्ये. एक मुलगा, तीस रुपयाचं बजेट, एकही शिक्षक नाही, ही Rayat shikshan संस्थेची वाटचाल. आणि आज सत्त्याण्णव वर्षाच्या नंतर आज जवळजवळ Rayat shikshan संस्था बत्तीस प्री प्रायमरी शाळा, बेचाळीस प्रायमरी शाळा, चारशे अठ्ठेचाळीस हायस्कूल्स, दोनशे पंचवीस ज्युनियर कॉलेजेस, बेचाळीस महाविद्यालय, एक रिसर्च इन्स्टिट्यूट, ऐंशी हॉस्टेल्स, दहा आठ आश्रमशाळा, आठ डी एड कॉलेजेस, तीन I T I, Maharashtra चे पंधरा जिल्हे आणि कर्नाटकाच्या एका जिल्ह्यामध्ये काम करतो आहे. चार लाख एकोणसाठ हजार विद्यार्थी आहेत, दोन लाख दहा हजार मुली आहेत, दोन लाख चाळीस हजार मागासवर्गीय रिझर्व्ह कॅटेगरीचे आहेत, एकशे सत्तर जातीची माणसं आहेत. शहाऐंशी शहाण्णव वर्षाच्या इतिहासामध्ये एकदाही निवडणूक झालेली नाही असा हा इतिहास संस्थेचा. ज्यावेळेस संस्थेचा एवढा मोठा इतिहास बघतोय, शहाण्णव वर्षाच्या ह्या सगळ्या वाटचालीमध्ये कोट्यावधी मुलं या संस्थेतून बाहेर पडली. संपूर्णपणे Maharashtra चा, विशेषतः वेस्टर्न Maharashtra चा सगळा चेहरा मोहरा जे बदलण्याचं काम या संस्थेने केलेलं आहे, अण्णांनी केलं आहे म्हटलं तरी चालेल. पण ज्यावेळी अण्णांचा विचार करतोय, खरंच एवढी मोठी संस्था आज आपल्याला दिसते ही राहिली असती का? नसती राहिली. जर वहिनींचा विचार केला तर चौऱ्याण्णवचा जन्म, दोन एकोणीसशे बाराचं लग्न, पहिली वीस वर्ष एका गृहिणीसारखीच काढली म्हटलं तरी चालेल. पुढचे दहा वर्ष वहिनीच्या जीवनात एकोणीसशे बारा ते एकोणीसशे बावीस अतिशय चांगली, अतिशय चांगली वर्ष, खऱ्या अर्थाने सुखी म्हटलं तरी चालेल.
ओगलेंच्या बरोबर काम केलं, किर्लोस्करांच्या बरोबर काम केलं, कुपर बरोबर तर अण्णांनी स्वतःचा कारखाना काढला. लक्ष्मणराव किर्लोस्कर अण्णांना पाचवा मुलगा मानत होते. लक्ष्मणराव किर्लोस्कर शंकरराव किर्लोस्करांच्या पेक्षा अण्णांचा पगार जास्त होता. हे सगळं सोडलं अण्णांनी. ज्यावेळी किर्लोस्करांचे नांगर विकत होते त्यावेळी ग्रामीण भागामध्ये अण्णा गेले आणि ग्रामीण भागाची सगळी अवस्था बघितली. सत्यशोधक समाजाचे अण्णा काम करत होते. त्यांनाही लक्षात आलं की संपूर्णपणे समाजाचा उद्धार करायचा असेल तर शिक्षणाचा खेरीज हा पर्याय नाही. आणि मग हे लक्षात आल्यानंतर आपण हे उद्योगधंदे करून सुद्धा काही उपयोग होणार नाही आणि मग त्याच्यासाठी अण्णा हे शिक्षणामध्ये उतरले. अतिशय चांगली नोकरी, अतिशय चांगल्या इंडस्ट्रीमध्ये असलेलं अण्णांचं स्थान ते सगळं सोडलं आणि अण्णा हे शिक्षणामध्ये उतरले. उतरताना अण्णांच्याकडे काय होतं, अण्णा कशासाठी उतरले खरं म्हणजे शिक्षणाकडं? कारण अण्णांच्या जर संपूर्णपणे घराण्याचा जर इतिहास जर घेतला गेला तर अण्णांच्या घराण्यामध्ये कोणी शिक्षणाच्या संदर्भात कोणी कधी कसलाच विचार केला नाही म्हटलं तरी चालेल. परंतु अण्णा उतरले, एक विद्यार्थी घेऊन हे शिक्षण उतरले. अण्णांच्या हयातीमध्ये म्हटलं की अण्णांच्या वहिनीनं जर संपूर्णपणे अण्णांच्या जीवनातली सहा वर्षाची साथ, एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे तीस, सहा वर्षाचं आयुष्य, त्याच्या अगोदर वहिनीचा शिक्षणाचा संबंध नव्हता. पण ज्यावेळी अण्णांच्या बरोबर लग्न केलं, शाहू बोर्डिंगमध्ये आले, एक चांगल्या शेतकरी कुटुंब घरातनं ही आलेली गृहिणी शाहू बोर्डिंगमध्ये राहायला कुठे गेले, जिथं त्यावेळच्या satara च्या राजांचा पागा होता घोड्याचा, तिथं वहिनीने राहायला सुरुवात केली. चौतीस मुलं होती एकोणीसशे सत्तावीस साली, त्या सगळ्या मुलांची आई झाल्या. ह्या एकोणीसशे चोवीस ते तीस सालामध्ये दहा ठिकाणी शाहू बोर्डिंग होतं. अण्णांच्या घरामध्ये बोर्डिंग होतं, शेजारच्या एका घरामध्ये शेत लागून तिथे बोर्डिंग होतं, शाहू बोर्डिंगमध्ये होतं, शाहू कला मंदिराला लागून असलेला प्रेसची बिल्डिंग तिथं होतं, शिर्केवाडा म्हणून बोगद्याच्या जवळ होतं, बोकळीचं घर म्हणून आरंगेच्या समोरही बोर्डिंग होतं, तुमचा गोसाव्याचा वाडा तिथंही होतं, प्रतापगंज पेठेमध्ये बेडेवाड्यामध्ये होतं. दहा ठिकाणी वहिनी जाऊन स्वतः बघत होत्या. स्वतःच्या मुलांच्याकडे जेवढी काळजी घेतली नाही तेवढी त्यांनी मुलांची काळजी घेतली. त्या मुलांची आई झाल्या होत्या म्हटलं तरी चालेल. अण्णांनी आयुष्यामध्ये जे काही कमवलं तेवढं सगळं पहिल्या तीन वर्षामध्ये संपवलं. पहिल्या तीन वर्षामध्ये सहा हजार रुपयाचा खर्च आणि अवघे एकशे त्रेसष्ट रुपयाची देणगी संस्थेकडे होती फक्त. जर जशा अण्णांना अडचण येत गेल्या तस तशा वहिनीच्या अंगावरचा एक एक दागिना हा उतरत गेला. वहिनींना जर बघायचं असेल तर वहिनीचे दोन फोटो बघावे. एक फोटो एकोणीसशे बारा साली काढलेला की ज्याच्यामध्ये अण्णा व वहिनी हे सगळ्या नुसत्या सोन्याने मडवलेल्या होत्या, आणि शेवटचा फोटो एक वहिनीचे चुलत भाऊ अण्णा अण्णांचे चुलत भाऊ शिवा काकांनी काढलेला ब्रह्मदेशाला जाण्याच्या अगोदर त्यांनी फोटो काढला बॉक्स कॅमेऱ्यातनं. अंगावर फक्त काळं मणिमंगळसूत्र आणि हातामध्ये फक्त काचेच्या बांगड्या होत्या. दोनशे तोळं सोनं अण्णांनी दर दिवस म्हटलं तरी सराफ कट्ट्याला दाखवलं आणि एकही दागिना काढत असताना वहिनींनी कधी नकार दिला नाही. कुठनं एवढं धैर्य आलं? पण वहिनीच्या ह्या धैर्यामुळेच आजची हे Rayat शिक्षण संस्थेचं म्हटलं काय, अण्णांनी स्वतःचे पैसे संपूर्ण दिले. किर्लोस्करचे शेअर्स होते, कदाचित आज शिल्लक असते तर कोट्यावधी रुपयाचे शेअर्स ते झाले असते. आईच्या नावाने, वडिलांच्या नावाने, वहिनींच्या नावाने असलेली इन्शुरन्स पॉलिसी विकली. किंबहुना वहिनी वहिनींचं तिसरं अपत्य बेबी औषधोपचार न मिळाल्या कारणाने तिला मृत्यू सुद्धा आला, तो सुद्धा वहिनींनी सहजपणे स्वीकारला. आणि एकोणीसशे तीस साली कामेरी ज्यावेळी जंगल सत्याग्रह केला, अण्णांना हे सगळं बोर्डिंग सुद्धा परवडन असं झालं. त्याचवेळी महात्मा गांधींच्या स्वातंत्र्य चळवळीकडे त्यांचा ओढ आला होता आणि हे बोर्डिंग बंद करण्याचा अण्णांनी निर्णय घेऊन स्वातंत्र्य लढ्यामध्ये जायचं ठरवलं. वहिनींनी विरोध केला. अण्णांनी जर त्यावेळी ठरवलं असतं की आता हे सगळं बोर्डिंग करायचं, जी ती पोरं त्यांच्या त्यांच्या घरी पाठवायची असते, तर Rayat शिक्षण संस्था त्याच दिवशी बंद झाली असते. वहिनींनी एका शब्दात सांगितलं, तुम्हाला काय करायचं ते करा, मला जमेल तसं मी हे बोर्डिंग चालवेन. काय होतं वहिनीच्याकडं? एक अशिक्षित बाई ज्याला समाजाचा साथ नाहीये. समाज म्हणजे म्हटल्यानंतर त्यांना हळदी कुंकवाला सुद्धा कोणी बोलवत नव्हतं, लग्नाला सुद्धा बोलवत नव्हतं. अगदी वहिनीची स्वतःच्या आईनं सुद्धा वहिनींना सांगितलं की तू मारामांगाच्या मुलांच्या मध्ये राहतेस, मी तुझ्या बाळंतपणाला सुद्धा येणार नाही. नाही खिशात पैसा, नाही समाजाचं, नाही घराचं, नाही अण्णांची साथ नसताना वहिनीने हे बोर्डिंग चालू ठेवायचं ठरवलं. आणि जर बोर्डिंग बंद केलं असतं तर आज काय झालं असतं? आज अंगावर काटा येतोय. आज एवढं आपण भव्य दिव्य स्वरूप बघतोय, किंबहुना वेस्टर्न Maharashtra तलं जे नेतृत्व बघतोय ते सगळं कुठं ना कुठेतरी रयतशी निगडीत आहे. मृत्यूपूर्वी सुद्धा वहिनीने दोन इच्छा व्यक्त केल्या. उद्या पाडवा आहे, उद्या मुलांचं गोडधोड बंद करायचं नाही, माझं काही व्हायचं ते होऊ दे. आणि दुसरी, सर्व जाती धर्माच्या मुलांनी मला खांदा द्यावा. कुठनं आलं एवढं धैर्य, कुठनं आली एवढी उदात्त विचारसरणी? हेच वैशिष्ट्य आहे. सहा वर्षाचं, छत्तीस वर्षाचं अवघं आयुष्य त्यातलं सहा वर्षासाठी Rayat दिलेलं आहे. आणि म्हणूनच कुठं ना कुठेतरी ज्यावेळी हा वहिनींचा पुर वहिनीच्या नावाचा पुरस्कार देण्याचं ठरवलं त्यावेळी पहिली आठवण कोणाची झाली असेल तर sudha मूर्तींची आठवण झाली. कारण आहे त्याला, वहिनींच्या अंगावरचे जर दागिने काढले नसते तर Rayat उभीच राहिली नसते. तशी आज इन्फोसिस सुरू करत असताना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली त्याचं कॅपिटल होतं शून्य, आणि जे sudha मूर्तींनी जे त्यांनी साठवलेले दहा हजार रुपये ते जर नारायण मूर्तींना दिले नसते तर आज इन्फोसिस उभे राहिले नसते.